Good morning everyone. चला, मस्त तर सकाळ झालेली आहे आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या ह्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सकाळ झाली सकाळ झाली. साडेपाच वाजले आणि आत्ता थोड्या पूर्वी थोड्या वेळापूर्वी म्हणजे चार वाजता थोडा थोडासा पाऊस आला, अगदी थोडासा, जसा काल पडला किती दोन मिनिटाचा तसाच. आता प्रभेची पापणी थोडीशी किलकिलली आहे बघा. आता डोळे चोळत चोळत मस्तपैकी आता ओळखे पेळखे देत उठत आहे. आमच्या इकडं कसं आहे, महिनाभर लाईटीचं वेळापत्रक वेगळं असतं. म्हणजे एक जून ते एक जुलैपर्यंत वेगळं होतं. म्हणजे सकाळची जी लाईट होती ती आम्हाला सकाळी नऊ वाजेपर्यंत पाणी होतं. पण आता चेंज झालेलं आहे, आता लवकर लाईट जाणार आहे. त्याच्यामुळं आता मोटर चालू करायला जायचं आहे. काका जातील, नाहीतर मी जाते मोटर चालू करायला. पाणी भर पाणी भरून पाणी वगैरे सगळं भरून घेतलं ना तर टेन्शन नाही, प्यायचं पाणी होऊन जातं. आ आज पण मस्त असा मोगरा फुललेला आहे ना, खूप छान. म्हणजे आता माझ्या केसांमध्ये माळणार, मस्त सुगंधित आहे. मी काकांची वाट पाहिली पण काका अजून घरातच होते. म्हटलं चला आता आपण मोटर चालू करून यावा. आणि कसं आहे, काका गेले म्हणजे बुच्चन लावून येतील आणि ते बुच्चन जेव्हा लावलं जातं ना त्यावेळेस वरच्या टाकीमध्ये पाणी जातं. पण मग आता मला तर नॉर्मल पाणी भरायचं आहे आणि एकदा बुच्चन लावल्यानंतर ते गढूळ पाणी येतं. त्याच्यापेक्षा आता आपण चांगलं आहे ते पाणी भरून घ्यावं. आणि हे बघा आपली सोयाबीन ह्या इकडची, जिथं आपण मी जिथं मी बिलायती काढली होती ह्या पूर्ण वावरातली. आणि इकडं यांनी डबल पेरणी केली होती ही मोठ्या भावांची. आता हे अंधारामध्ये एवढं दिसत नाही आहे कारण जरा कसा अजून अंधार आहे ना, त्याच्यामुळं हे स्पष्ट दिसत नाही आहे. आणि माझ्याबरोबर मी तुम्हालाही पळवत आहे. चला तुम्ही दमले असाल.
हां, आता आपण थोडा विसावा घेऊ. आणि इथं बघा या मोठ्या भावांनी डाळिंब लावलेली आहे आणि आपण तणनाशक मारलं होतं आपल्या घराभोवती, इथं पण मारून घेतलं, कारण येता जाता आहे ना आता मोटर चालू करायला जायचं म्हटल्यानंतर इथं खूप गवत झालेलं होतं, मग येता जाता तो प्रॉब्लेम नको म्हणून. तर हे पहा, ही आपली सोयाबीन जवळजवळ माझ्या हाताच्या पंजा इतकी झालेली आहे. आणि ते पण आता अंधार आहे त्याच्यामुळे एवढं स्पष्ट दिसत नाही. मी तुम्हाला जेव्हा उजेड होईल ना चांगलं असं मस्त दुपारचं ऊन कडकडीत येईल ना तेव्हा दाखवायला आणीन. आणि आलो आहोत आपण, दिसलं का नाही दिसलं, चला जाऊ द्या. आता आलो आहोत आपण मोटर चालू करायला. इथं सुद्धा थोडंसं फवारून घेतलेलं आहे आणि इथं भुईमुग लावलेला होता बघा, हे भुईमुगाच्या मधली सोयाबीन. इथं पण दिसलं का नीट? नाही दिसत ना, जाऊ द्या. आता हे पण मी आता तुम्हाला आहे ना चांगलं उजेड असला ना तेव्हा दाखवीन. आता बघा, आता मी तर बॅटरीसुद्धा मोबाईलची बॅटरी चालू करून सुद्धा दाखवली तुम्हाला. आता चला आता आपण आहे ना मोटर पहिली चालू करून घेऊ, नाही तर काय होईल पाणी जायचं आणि मग नंतर बसावं लागेल हरी हरी करत. तर आता आपण आलेलो आहोत. अरे वा, किती छान गवत आणि गवतावर असे मस्त दव असे पडलेले आहे, म्हणजे पाण्याचे थेंब अगदी चमकत आहे. ते बॅटरीच्या झोतामध्ये ना इतकं भारी दिसतंय ना. चला मग कुठं रेंगाळावा इथं. हे इकडं बघा, इथं पण किती गवत भारी आलेलं आहे ना. हे गवत तर आहे ना खरं माझ्या दृष्टीने मला तर खूप आवडतं हे गवत असं बघायला, त्याच्यावरचं थेंब थेंब. आणि हे गवतावरचं पाणी पाहिलं का मला माझी माझं गाणं आव आठवतं. नका टेन्शन घेऊ, मी काही गाणं म्हणणार नाही आहे. चला आता आपण आहे ना हे डब तो बछडा काय ऐकत नाही आहे, बछड्याला मी गाणं म्हणायला सुरुवात केली का पळून जातो. अरे बघा हे मस्त गोगलगाईचं शिंपला, त्याच्यामध्ये गोगलगाई दिसली नाही. आता हे डबड्याचं आपण आहे ना दरवाजा उघडू आणि खटका वर करू आणि मोटर चालू करून देऊ आणि आपण जाऊ घरी. तर आता खटका वर चालू करायचा का खाली करायचा? हां वरच करायचा. झालं का चालू? बघूया बरं. झालं असं वाटतंय. दिसलं दिसलं पाणी येऊ राहिलेलं. चला मी तुम्हाला दाखवते तिथं विहीर इकडं खोपे बिपे झाले का नाही बघूया, सुगरणीचे खोपे वगैरे. पावसाळ्यात हमखास होता तिथं खोपे. आलं आलं पाणी आता येऊ राहिलेलं आहे. हां, पंपाला उकळ्या फुटल्या, ओकू राहिलं आहे ते पाणी. <laughs> चला आता आपण बघू बरं खाली किती पाणी आहे विहिरीला दिसतंय. एवढं एवढंसंच काय पाणी होणार आहे, पाऊसच नाही हो. आला आला दोन मिनिट पाऊस, आज सकाळी आला दोन मिनिट पाऊस, हे काही पाऊस म्हणावा का काय? आणि आता हेच आहे ते आम्हाला बोरचं काही सहारा. इथं काही खोपे वगैरे नाही दिसत. चला आता घरी, काही नाही, मला वाटलं खोपे बिपे असतील. चला आता आपण जाऊया पुन्हा माघारी. आता जाता जाता तुम्हाला दिसलं तर बरं आहे, थोडं काही उजडलं असं नाही उजडलं. चला आता आपण जाऊ.
पुन्हा आलोय चाळीच्या वावरामध्ये, म्हणजे चाळ तिथं जवळ आहे ना, तिथून दिसतंय बघा हे इथं. आता आपली सोयाबीन काही काही ठिकाणी उगली, काही काही ठिकाणी नाही उगली, कारण तिथं पाणी साचलंय तिथं उगलीच नाही आहे. आणि यांचं बघा किती मस्त डाळिंबाचं शेत, वा भारी दिसतं असं काय बघायला खूप वाटतं, काळं कुळकुळीत शेत आणि ते ओलसर जर असेल तर. आणि हे पा डाळिंबाचं दिसले रोपं तुम्हाला, ठिबक लावलंय बरं का यांनी. चला आता झटपट पाणी भरू, काका आले.
केली चालू काका, केली. काका वरची मोटर चालू करायला गेले. आपल्या घरावर वरती टाकीमध्ये पाणी जाण्यासाठी बुच्चन लावायला गेले.
आत्ताशी आलाय सूर्य बघा, अगदी ढगाच्या आड आहे पण तरी चमकतोय. बस झालं. मी बनवलंय मेथीची भाजी आणि ह्या वाटीमध्ये आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी ऑलरेडी मी बनवली नव्हती. काय झालं की मेथीच्या भाजीसाठी मी हे शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या मिक्सरमधून काढून घेतले, पण ती मेथीची भाजी निवडता निवडता ते काड्या काढता काढता मग फक्त पाला पाला घेतला ना, तर काड्या काढता काढता ती थोडी झाली. आणि मग काय झालं, ते मेथीच्या भाजीपेक्षा हे मटेरियल जास्त वाटायला लागलं. आणि ज्यावेळेस मी तेल टाकलं त्यावेळेस हे सगळं परतून घेतला होता मसाला आणि मग त्याच्यातलं बाजूला काढला, म्हणजे मीठ पण त्याच्यात टाकलं आणि बाजूला काढलं. ही झाली शेंगदाण्याची चटणी, आहे की नाही? असं खूपदा होतंय माझं. आणि आज थोडासा उशीरच झाला, कारण आहे ना इतकं चिमटी चिमटीने मला ते अंगणातलं गवत काढावं लागलं. अजून तर मला तिकडचं पण गवत काढायचं आहे. तणनाशक मारायच्या वेळेस काय झालं की इथं काही गवतच नव्हतं, पण आता ते उगू राहिलेले आहेत, मग ते काही नव्याने उगू राहिलेले, मग ते अगदी बारीक बारीक आहे, मग ते काढायला खूप वेळ लागला. तर तेवढं तेवढं काढलं. रांगोळी रांगोळीचं तेवढी जागा आहे, म्हणजे रांगोळी काढण्यापुरता जेवढी जागा उपलब्ध होईल तेवढं गवत काढलं. तसं मग बाकीचं आता हे आहे ते जळूनच जा. तर आज मला काढायचं आहे ते शेवंतीचे गुलछडीचे जे रोपं आहे, आपण जे रोपं लावलेली आहे ना, तर तिथं मी काय तिथं तणनाशक मारून दिलं नाही, तर तिथलं गवत काढायचं आहे.
शिजायला टाकते, अर्धच झाकण ठेवते आणि धुणं घेते धुवून. धुणं झाल्यानंतर माझं गावात थोडंसं काम आहे, बघते जाते. आणि तिथून आल्यानंतर जेवढं गवत होईल तेवढं बघते, नाही तर उद्या जाते. धुणं झालं का मी चपात्या करते. बछड्याने मस्त खाल्लेला आहे. आईचा स्वयंपाक आज खूप लवकर चालू आहे, काय माहिती काय चालू आहे, पण खूप लवकर चालू आहे. आता ही चटणी ठेवून देते, मस्त अशी कुरकुरीत कडक झालेली आहे. <laughs> ते दारापुढचं मी काढलं, पण अजून आता हे वाळायचं आहे, त्याच्यामुळे हे ठेवून दिलं. दारापुढचं काढलं. रांगोळी माझी बघावं, तुम्हाला दाखवते दारापुढची रांगोळी. कारण आज सकाळ सकाळी थोडासा पाऊस पडला ना, त्याच्यामुळं हे अंगण असं मस्तपैकी ओलं झालं होतं. आणि असं इतकं बारीक बारीक हे ना, असं असं चिमटी चिमटीतून मला काढावं लागलं. अजून आहे बरं का, जेवढं जमल तेवढं पण भरपूर निघालं. आता मला करायचं आहे हे, इथं जर फवारलं असतं ना तर माझे सगळे असे फुलं वगैरे जे लावलेले आहेत ना ते सगळं गेलं असतं. जवळजवळ वर्षभरपासून मी त्याला आहे ना असं जीव असं फार जपलेलं आहे त्या गुलछडीला. आणि पाऊस असता तर किती भारी छान उमललं असतं. आणि हे पहा लिलीचं फूल असं पावसाळ्यात येतच, इतर वेळेस खरंच दिसत नाही बरं का. हे उन्हाळ्यात नाही दिसत, हिवाळ्यात नाही दिसत, पावसाळ्यातच दिसतं. चला आता मला हे सगळं गवत काढायचं आहे, कारण इथंच फवारलेलं नव्हतं, तर मी हे गवत काढून घेते. वाढणार तर आहेच आहे म्हणा, पण मग आता कशाला आता बसायचं हे करत. याच्यामध्ये ना खूप काही आहे, मला तर काही ओळखू पण येत नाही असं गवत आहे. दुर्वा व्हायचं गवत ओळखता येतं. आणि हे पिवळी झाड आहे ना, त्या पिवळ्या झाडीला काय म्हणता काय माहिती. तर त्याच्या बिया इतक्या पडतात ना, असे खूप लांब लांबवर. आम्ही आणलं होतं असंच, आईने आणलं होतं, हॉटेल कुठं गेली होती लग्नाला, तिथं असं सापडलेलं होतं, ती घेऊन आली असे एवढे. मी तिथं लावून दिलं आणि तिकडे लावून दिलं आणि इथं दारात लावून दिलं. तर त्यांच्या ते झाडाचं स्वतः जसे जसे वाढत गेले तसे तसे बिया इकडं तिकडं झालेलं आहे ना. तर रस्त्याच्या कडेला सुद्धा आहे ना मस्त झाडं आलेली ती. या इकडं पाठीमागं पण भरपूर झाडं आलेली आहे. त्या स्क्रीनवर आहे ना माशी जाऊन बसती, नेहमीच माझा आहे ना प्रॉब्लेम करते ती माशी. इतक्या माशा झाल्या, काय करावं आता. माशा जर गायब करायचं असलं ना औषधं मिळतात, काय उपयोग नाही त्या औषधांचा. नाही किती फवारा किती टाका तरी त्या माशा येतात.
चला म्हटलं आता हे सर्व निंदून घ्यावा आणि तिथं जर आता मोकळी जागा झाली ना तर काहीतरी टाकता येईल, धने वगैरे, कोथिंबीर किंवा आणखीन काही थोडीफार अशी मोकळी जागा राहील. किंवा नाही जमलं ते तर मग आहेच आहे. आ बहिणीकडनं आम्ही पुदिना घेऊनच आलो होतो. तसा पुदिना इथं होता पहिला, पण काय झालं ते असंच बिना पाण्याचं जळून गेलं होतं ऊन भर उन्हाळ्यामध्ये. मग
इथं मी कोथिंबीर धणे म्हणून टाकले होते इथं, काही काही उगले थोडे, पण आता ते काढून देते. आता कुठं ते एवढं एवढंसं ते काय वा.
आता धणे टाकले होते तर त्याला महिनाभर झा महिना झाला असेल आणि ते छोटे छोटंसं असं रोप असं उगलेलं आहे, पण आता त्याचा काय उपयोग होणार आहे, कारण सगळं एकत्र झालं होतं ना, मग गवत कोणतं ते कळत नव्हतं. साधं मला आहे ना ती गुलछडीसुद्धा समजत नव्हती, कारण गुलछडी गवत सारखंच वाटत होतं. कधी कधी ती गुलछडी पण माझ्याकडनं उपसून येत होती. तर म्हटलं चला आता बघूया, आता मोकळी जागा झाली तर पुदिना लावा, नाही तर एक आपण बादलीतच पुदिना लावून द्यावा, कारण कसं आहे पुदिना ऐन वेळेला मिळत नाही, मग नंतर मग पुन्हा इकडं तिकडं शोधावं लागतं कुठं भेटतो का पुदिना वगैरे. तसं मी फेब्रुवारी मार्चमध्ये ना पुदिना लावला होता, पण काय झालं की काय माहिती पण तो जळून गेला. आणि त्याच्यानंतर मग आई आत्ता गेली होती पुन्हा बहिणीकडं आणि तिच्याकडं होता पुदिना, तर ती घेऊन आली दो हे. आणि मग मला आहे ना ते आधी सुरुवातीला ग्लासमध्ये पाणी भरून त्याच्यात पुदिन्याची मुळं ठेवावं लागली आणि मग जेव्हा ते ता ताजे टवटवीत झाले त्याच्यानंतर मग मी तो बऱ्याच दिवसांनी तो पिशवीमध्ये माती घेऊन मग तो पुदिना लावला आणि मग उगला.
गुलचडीचं उपसून आलं गड्या, ती पुन्हा लावते.
आता याच्यामध्ये भरपूर असं भाज्या पण आलेल्या आहेत, जशी माठाची भाजी आहे, तांदुळख्याची भाजी आहे, गवत आहे, काँग्रेस आहे, भरपूर काय आहे. मग आता हे एक दोन एक दोन असं काही तांदुळख्याची भाजी असेल तर हे सर्व एकत्र आता काय झालेलं आहे तर गबाळच झालेलं आहे ना, कुठं असं अशी मूठभर भाजी निघणार आहे किंवा मूठभर माठाची भाजी निघणार आहे असं नाही. मग आता म्हटलं सरसकटच काढून घ्या. आणि त्याच्याबरोबर ती कोथिंबीर होती, ती कोथिंबीरसुद्धा मी काय करत होते निंदून घेत होते. म्हटलं पुन्हा मग धणे असा फवा असं उधळून देता येईल किंवा नाहीतर मग आपलं आहे तर पुदिना लावता येईल. पण आता पुदिनाचं तर माझ्या डोक्यात चाललं आहे काय करावं आता, पुदिना बादलीतच ठेवावा की जमिनीत लावावा, आता हा विचार चालू आहे. पण बघूया आता काय करायचं ते, कारण मग पुन्हा आहे ना गवत झाल्यानंतर आहे ना ते फवारावं लागणार आहे आणि मग आहे तो पुदिना नको जायला, ही पण एक चिंता आहे. तर चला आता माझं हे चालूच आहे आता गवत काढायचं काम. आणि हा बछडा आहे ना, जिथं जाईन तिथं येईन. आता छानपैकी झोपलेला होता बरं का घरामध्ये, पण इथं मी बाहेर आले नाही तर तो आला बाहेर असं आहे. आणि आता जिथं जाईन मी तिथं तो ठरलेलाच असतो त्याचं येणं कुठं पण. सकाळी मी मोटर चालू करायला आले होते, त्याला काय माहिती नाही की, कारण बरेच दिवस मी झाले की तिकडं आता काय फिरकतच नाही, कारण तिथं आता सगळं पावसामुळे असं चिखल चिखल होतं आहे त्याच्यामुळं, आणि शिवाय आता सोयाबीन वगैरे टाकली त्याच्यामुळे आता तिकडं काही फिरणं पण होत नाही आहे. आणि त्याच्यामुळे त्याला असं वाटलं की मी काही तिकडे गेलेलीच नाही आहे, त्याच्यामुळे तो घरातच मस्तपैकी झोपून होता. पण मी जेव्हा मोटर चालू करून आल्यानंतर तो पाहिलं त्याने मला की मी तिकडून जाऊन आलेली आहे. आता काम करायचं म्हणजे काय करायचं, आता कुणी सोबतीला बोलायला पण कुणी नव्हतं. आहे तो बछडा होता, बछड्याशी काय गप्पा मारणार आहे तो, तेव्हा माझ्याशी गप्पा मारणार आहे. माझं गाणं आणि माझं निंदायचं काम हे दोन्ही चालू होतं. आता गाण्याला सुरही नसाना का काय नसाना, पण बाथरूम सिंगर आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. पण आपल्या आपली करमणूक होऊन जाते, जे काम ठरवलेलं आहे ते काम होऊन जातं, हे महत्त्वाचं माझ्यासाठी. तर चला आता मी आता काय करते, डायरेक्ट तुम्हाला आहे ना हे सर्व आता दाखवते निंदलेलंच.
आत्ता महिनाभरापूर्वी मी हे ना धणे टाकले होते, तर बघा अशी उमलले असे आली ते ते कोथिंबीर, पण एवढी काही हे नाही आहे. हे काढायचं म्हणजे आता कसं करावं, आता कोथिंबीरही जाईन, काय करावं. हे इकडे ठेवलं आहे काही काही, पण तरी पण गवत राहतं ना त्याच्यामुळं. आपली शेवंती बाई बसली का ग? शेवंती बाई हसती ग. आता जाऊ द्या धन, एवढं मला जमणार नाही. बघा मस्तपैकी झालं आहे स्वच्छ, मस्त स्वच्छ झालंय आहे, साफसुथरं करून घेतलंय सगळं, गवत बिवत काढलंय, आता स्पष्ट दिसतंय सगळं. गुलछडी कोणती, लिली कोणती आणि शेवंती कोणती. आता हे गवत सगळं खड्ड्यात नेऊन टाकते. आता काय उरलं असेल बारीक सारीक ते काढून घेते नंतर. आणि तसं आता हे वाळलं तर दाताळ्यानेच काढावं लागेल. आता पाहू हाताने जमलं तर. तसा पाऊस आला तर मग काय उपयोग, पाऊस आला तर काय उपयोग, पुन्हा गवत होणार, गवत होणार पण पुन्हा उगणार.
छडे गवत घेऊन गेले आणि कोणाला घेऊन आली? हे माग माग पळत आलं होतं, त्याला टोकरीत बसवलं, टपात बसवलं, आले त्याला घेऊन टुन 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 उड्या मार. अहो चावला गदड्या, तुला माझा ट्रायपॉड पाडायचा लय विचार दिसतोय. चला हेच काम लय मला मोठं झालं. आणि परी पुन्हा सोयाबीन निवडायची आहे. आज आहे ना धो धो पाऊस पडावा बाई. आता याच्यात मला असं वाटतं धणे टाकावं का काय काय करावं बघूया. ते आता सध्या आहे ना जरा त्याला असं ढगाळ वातावरण आहे, थोडंसं गरमही जरा होऊन देते. पडलं ऊन तर दोन पाच मिनिट जरा ती माती जरा थोडीशी हे होईल आणि मग टाकीन धणे. चला आता ताट घेऊन ये ना, चालले सोयाबीन सोयाबीन निवडायची आहे. हे अजून नाही झालं का ग? किती राहिलंय?
बाचके तीन बाचके.
तीन बचके पाचच होते. म्हणजे किती दिवस आता हे किती दिवस चालणार आहे?
चालू आपण खरं.
काका सारा सकाळपासून बसेल ना? भाजी तर मी तीनच सांगितल्या भाज्या. आता काय राहिलं याच्यात?
पाकडायचं.
ते पाखडावा आता. आता एवढंच ना का? झालं का? जाऊ का घे मग घरी? संपलं आता, काय राहिलंय? काकांनी बरंच काढलंय, सकाळपासून बसले काका. आणि मग काय आता आपण आलोय आत्ताशी. मी तर काय दोन तीन ताटं केले. मी चालले आता घरात. तुमची चालू द्या कीर्तन. काय इतकं वेळ बसलं तरी बसवा ना.